तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे चोवीस जुलैचा भाग एकदम धमाकेदार आणि मजेदार झालाय. आता उरली फक्त एकच रात्र. उद्याच्या एपिसोडमध्ये कदाचित या केसचा निकाल लागू शकतो. तर नेमकी आज काय झालं आपण ते बघूया. तर मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला सरंजामीने कोर्टात येऊन सगळं कबूल केलं असतं की अडीच वर्षापूर्वीचा जो रिपोर्ट होता तो खोटा होता आणि तो मी महिपतच्या म्हणण्यावरून तयार केला होता आणि आज जो कोर्टात फिंगरप्रिंटचा रिपोर्ट सादर केला आहे तोच खरा आहे असं म्हटल्यानंतर मात्र दामिनी, साक्षी आणि महिपतच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. दामिनीच्या चेहऱ्यावर दिसतंय, स्पष्टपणे दिसतंय की ती आता केस हाराच्या मार्गावर आहे. आणि तेवढ्यात मित्रांनो होतं काय, लगेचच साक्षी कोर्टामध्ये ओरडायला लागते. ती प्रचंड घाबरली असते. ती म्हणायला लागते की मला जज साहेब वाचवा, हे सगळं षडयंत्र माझ्या विरुद्ध रचताय अर्जुन सुभेदार आणि या सरंजामे, मला मी निर्दोष आहे, मला वाचवा. आणि महिपत पण जाम चिडतो आणि उठतो, डायरेक्टच कोर्टामध्ये धमकी देतो अर्जुनला आणि सरंजामेला. म्हणतो, ए सरंजामे आणि अर्जुन सुभेदार, तुम्ही जे काय चालवलं ना ते मी बघून घेईल आणि बाहेर बघा तुम्हाला लई मागात पडेल हे, तुम्हाला मी धडा शिकविलच, नाहीतर शिकरे खानदानाचं नाव लावणार नाही, असं तो कोर्टात ओपनली धमकी देतो. मग जज साहेबच फार चिडतात आणि ते दामिनीला म्हणतात की तुमच्या क्लायंटला शांत बसवा, ही त्यांना शेवटची वॉर्निंग, नाही तर त्यांनाच मागात पडेल हे. मग दामिनी दोघांना शांत बसवत म्हणते की तुम्ही शांत बसा, नाही तर आपल्याच केसवरच जाईल. मग मात्र दामिनी सरंजामाला प्रश्न विचारायला लागते की तुम्ही दोन अडीच वर्ष हा रिपोर्ट कोर्टात का सादर केला नाही आणि आत्ताच असं काय घडलं, मी तुम्हाला अर्जुन सुभेदारांनी पैसे दिले काय, असं म्हटल्यानंतर अर्जुन ऑब्जेक्शन घेतो आणि मग दामिनी सॉरी म्हणत पुढे जाते. मग सरंजामे सांगतो की मॅडम कसं आहे माहिती आहे का, हा महिपत शिखरे माणूस खूप डेंजर आहे, त्याने त्याला जोपर्यंत माझी गरज होती गरज होती ना तोपर्यंत त्याने मला पैसे पुरवले, पण आता केसचा निकाल लागतो, निकाल लागल्यानंतर त्याला माझी गरज उरणार नाही आणि तो मला कधीही संपू शकतो, म्हणून या इन्शुरन्स, माझ्या जीवनाचा इन्शुरन्स म्हणून तो रिपोर्ट मी माझ्याकडे जपून ठेवले होते आणि आता मी ते कोर्टात सादर केले. मग कोर्ट दामिनी विचारतो तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का, ते नाही म्हटल्यानंतर अर्जुन उठतो. मग अर्जुन नेहमीप्रमाणे सुरू करतो की त्या पिस्तुलावर साक्षीचे फिंगरप्रिंट होते वगैरे वगैरे, आणि तेवढं दामिनी पण उठते आणि ती बोलणार तिचा नेहमीचं डायलॉग की याच्यावर हे सिद्ध होत नाही की साक्षी शिकरे खुनी आहेत असं बोलणार. तेवढंच अर्जुन म्हणतो थांबा थांबा, तुमचा डायलॉग अख्ख्या महाराष्ट्राला पाठ झालाय, मीच बोलतो की याच्यावर हे सिद्ध होत नाही की साक्षीच खुनी आहे. आणि मग त्यांची भांडणं सुरू होतात, त्यांचे वादळ सुरू होतात आणि एका क्षणी दामिनीच बोलते की बाबा तू जरी म्हणतो की साक्षी तिथे होती, पण साक्षीने खून केला हे खरंच सिद्ध होत नाही ना, कारण की आमच्याकडे I witness आहे प्रिया मधुकर, आणि ती खोटं कशाला बोलेल, तिच्या बापाविरुद्ध मानलेला बाप का असणार पण ते खोटं का बोलेल.
मग अर्जुन म्हणतो प्रिया मधुकर असेल ना तर ती काहीही करू शकते. असं म्हटल्यानंतर त्यांचे वादविवाद सुरू आलं सुरुवात होते आणि दामिनी एका पॉइंटला बोलते, हा ठीक आहे, मान्य केलं मान्य केलं की साक्षी तिथे होती, झटापटीत तिचे बोटाचे ठसे त्या पिस्तूलवर उमटले. मग लगेच अर्जुन ते गोष्ट हेरतो आणि कोर्टाच्या लक्षामध्ये आणून देतो की समोरच्या वकिलाने मान्य केलं की साक्षी तिथे आश्रमात होती, झटापट पण झाली आणि त्या झटापटीत तिचे फिंगरप्रिंट त्या पिस्तुलावर उमटले. असं म्हटल्यानंतर दामिनीचा चेहरा पार उतरतो. महिपत साक्षीला पण कळतं आपलं एक खरं नाही. मग अर्जुन कोर्टाला म्हणतो की सरंजामेला मागशी माफीचा साक्षीदार करावा अशी मी विनंती करतो आणि कोर्ट मात्र मग निकाल द्यायला सुरुवात करतो. मग कोर्ट म्हणतं की आजचे जे साक्षी पुराव्यावरून एक गोष्ट लक्षात येते की त्या बंदुकीवर साक्षी शिकरीचे पण ठसे होते, त्यामुळे त्यांना संशयित कोर्ट मानत आहे आणि अर्जुन सुभेदार यांना शेवटची संधी देत आहे त्यांना खुनी सिद्ध करण्याची. आणि असं म्हणून कोर्टचं कामकाज संपल्यानंतर बाहेर अर्जुन सायली उभे असतात. तेवढ्यात दामिनी महिपत साक्षी तिथे येतात. दामिनी अर्जुनला म्हणते तुझ्यापेक्षा मी मोठी आहे आणि तुला एक योग्य सल्ला देते मी, तू काय कर ह्या केसमध्ये माघार घे, कारण तू काय हे प्रूव्ह करू शकत नाही कोर्टामध्ये की साक्षीनेच खून केला, कारण फक्त आजचीच रात्र तुझ्याकडे आहे किंवा एक दिवस तुझ्याकडे आहे आणि एक दिवसात तू असा कोणता तीर मारणार, त्यामुळे तुझी नाचक्की होण्यापासून मी तुला वाचवते आणि सल्ला देते की तू माघार घे आणि बस कर आता. मग अर्जुन म्हणतो ज्यांनाच हरण्याची भीती असते ना ते असे बोलतात, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. आणि मग इकडे दामिनी आणि महिपत साक्षी बोलत असतात दामिनीला. महिपत माफी मागतो दामिनीची, मी जे कोर्टात केलं त्याबद्दल सॉरी, कारण मला खूप राग आला होता, पण आता इथून पुढे असं होणार नाही. मात्र दामिनी म्हणते ते जाऊ द्या हो. आणि मग साक्षी म्हणते की मॅडम आता मी निर्धार झाले, आता एक दिवसामध्ये अर्जुन असं काय करणार, म्हणजे तो, तो काय पोटात सिद्ध करू शकत नाही की मीच खून केलाय. मात्र दामिनीच तिला वॉर्न करते आपल्याकडे ना, म्हणजे हे पण आशा आहे की आपण केस जिंकू शकतो, पण दुसऱ्या ती भीती पण आहे की आपण केस हरू पण शकतो, कारण तो अर्जुन सुभेदार आहे, त्याला हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि मित्रांनो घरी गेल्यानंतर सगळे रात्री म्हणजे ना दामिनी झोपते, ना महिपत साक्षी झोपतात, ना प्रिया झोपते, ना अर्जुन आणि सायली झोपतात. सगळ्यांना एकच टेन्शन असतं की उद्या काय गेलं, कारण उद्या आता अर्जुनकडे आहे तरी काय, कारण प्रियाने साक्षी दिली कोर्टामध्ये आणि ती I witness नाही ना, जोपर्यंत ती हे म्हणत नाही की हे सगळं साक्षीने केलं तोपर्यंत साक्षी गुन्हेगार ठरत नाही. आता तिच्याकडनं मधून घेणं हे अर्जुनचं काम आहे. अर्जुनने भन्नाट आयडिया केली. होतं काय ॲक्च्युली, तर होतं काय मित्रांनो, दुसऱ्या सकाळी प्रिया फोन बघत असते हॉलमध्ये बसून आणि पूर्णा येते आणि तिला म्हणते की मला ना बागेत फिरायला नाही. मग प्रिया तिला मनाविरुद्ध अशी ओढत ओढत नेते आणि एका पॉइंटला पूर्णाईचा पाय तिच्या ओढणीवर पडतो आणि ती पडते. आणि त्याच वेळेस सायली सुद्धा हे बघते आणि त्यावेळेस ना बाहेरून विमलताई पण आली असते आणि मग विमलताई आणि सायली ओढतात, पूर्णाई तुम्हाला लागलं का वगैरे.
मग प्रियाच्या लक्षात येतं की आता सगळ्यांना जर हे कळालं की माझ्यामुळे पूर्णाई पडली तर सगळे मला ब्लेम करतील, म्हणून तिची नेहमीच्या सवयीप्रमाणे ती विमलताईलाच दोष द्यायला लागते की तू तुझ्यामुळेच पडली, तुला कळालं नाही का, तुला काय होणार होतं, पूर्णाईचं हार तुटलं असतं वगैरे वगैरे. मग सायली तिला जाम झापते की मी बघितलंय की तुझ्या ओढणीवर पाय प ठेवल्यामुळे पूर्णाई पडत होती आणि तुझं काही लक्ष पण नव्हतं. आणि तेवढ्यात तिकडनं प्रताप आणि कल्पना पण येतात आणि पूर्णाई सांगायला लागतं की हिच्या पा ओढ <clears throat> पूर्ण सांगते की हिच्याकडनं मी पडायला लागले, मात्र ही सगळा दोष त्या विमला देत होती आणि काय करावं ही कळत नाही. तिचा पट्टा सुरू झाला बोलण्याचा की काहीच ऐकत नाही ही. आणि मग मात्र प्रिया अशी नेहमी ओढत जाते की मी काही केलं नाहीये, मी जे बोलले तेच खरं आहे असं म्हणून ते निघून जाते आतमध्ये. मग कल्पना आणि प्रताप पूर्ण आतमध्ये घेऊन जातात आणि चैतन्य, अर्जुन आणि सायली तिथे राहतात. मग चैतन्य अर्जुन म्हणतो अरे बापरे, हिची फार घ- घाणेरडी सवय, म्हणजे स्वतः काही आलं की दुसऱ्या ढकलून मोकळी होते ही. मग अर्जुनला एक कल्पना सुचते, तो चैतन्य म्हणतो चैतन्य एक काम कर, आश्रमाच्या संबंधित जे काही फिंगरप्रिंटचे रिपोर्ट आहेत ते मी तो लोकेशन तिथं आणून आणून दे मला आणि सरंजामेला पण तिथे यायला सांग. आणि म्हणून तो खिशातून एक चॉकलेट काढतो, ते चॉकलेट स्ट्रॅटर्जी तुम्ही बघितली असेल, शेवटचं चॉकलेट काढतो आणि खातो. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतो. म्हणजे अर्जुनने शेवट चॉकलेट खाल्लं याचा अर्थ तो आता उद्या कोर्टामध्ये सिद्ध करेल की प्रियाने, याचा अर्थ उद्या तो कोर्टामध्ये प्रियावर सगळे आरोप करेल की तुझ्यामुळे झालंय वगैरे वगैरे असं काहीतरी करेल आणि ती नेहमीप्रमाणे स्वतःवरचे आरोप झटकून कोर्टामध्ये हे बोलून टाकेल की साक्षीनेच खून केलाय. तर उद्याचा धमाकेदार भाग बघायचा असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर करा विसरू नका. आणि तुमची या मालिकेविषयी जे काही कमेंट असतील ते कमेंट जरूर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागा- भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.